नमस्कार ताईंनो, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर आपण शासकीय योजनेसंबंधीचे सर्व व्हिडिओ आणत असतो, तसंच नवनवीन जे GR येत असतात शासनाचे त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की लेक लाडकी योजनेमध्ये यावर्षी जे पैसे आलेले आहेत 2024-2025 आणि नेमकं काय लिहिलेलं आहे त्या GRमध्ये, कारण की शासन GR आलेला आहे. सर्व काही आपण जाणून घेऊया थोडक्यात आणि तुमचे जे पैसे आहेत ते तुम्हाला आले आहेत आणि कसे आले आहेत, किती आले आहेत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, लेक लाडकी या योजनेसाठी सन 2024-2025 या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत तुम्ही बघू शकता टायटल दिलेलं आहे आणि हेडिंग. हा GR आहे शासनाचा आणि याची दिनांक तुम्ही बघू शकता 21 मार्च 2025चा हा GR आलेला आहे. तर खाली इथं तुम्ही बघू शकता, आपण शासन निर्णय बघून घेऊया थोडक्यात नेमकं काय म्हटलं आहे त्यांनी. तर बघा, शासन निर्णयामध्ये काय आहे, राज्यात दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 30/10/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सन 2024-2025 या आर्थिक वर्षामध्ये या योजनेची जाहिरात प्रसिद्धी करण्याकरिता माध्यम आराखडा माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत राबवण्यास संदर्भातील क्रमांक 2 व 3 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. त्याप्रमाणे जाहिरात प्रसिद्धीची कार्यवाही करण्यात आल्यानंतर संबंधितांची देयके अदा करण्याकरिता मान्यता व निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा यांच्याकडून संदर्भाधीन क्रमांक 4 येथील पत्रान्वये प्राप्त झाला आहे. लेक लाडकी योजनेच्या जाहिरात प्रसिद्धीची देयके अदा करण्याकरिता तसेच सदर योजनेमधील लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी सन 2024-2025 या आर्थिक वर्षात पुढील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 7.50 कोटी अक्षरी रुपये 7 कोटी 50 लाख फक्त एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, इथं यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे 2024-2025 या आर्थिक वर्षात लाभार्थ्यांना, योजनेमधील लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी तुम्ही बघू शकता 7 कोटी 50 लाख रुपयाचा निधी यांनी मंजूर केलेला आहे.
तर आता तुम्ही जर पात्र झाला असाल, तुमची मुलगी पात्र झाली असेल हे योजनेमधील लाभ घेण्यासाठी, तर तुम्हाला नक्कीच आता हा लाभ मिळणार आहे आणि याचे पैसे आलेले आहेत, मंजूर झालेले आहेत. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. हे टप्प्याटप्प्याने पैसे मिळत असतात, तर त्याच टप्प्यानुसार तुमचा कोणता टप्पा चालू आहे त्यानुसारच तुम्हाला हे पैसे देण्यात येणार आहेत. तर लाभ मिळणे सुरू झालेला आहे, निधी मंजूर झालेला आहे, शासन निर्णय तुम्हाला मी दाखवून दिलेला आहे. तर लेक लाडकी योजनेमध्ये हा पैसा मंजूर झालेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यावर येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.